पाढ्यांच्या बाबतीत तुमची पण सेम अशीच काहीतरी कंडिशन आहे. नमस्कार मित्रांनो, आज डे टू मध्ये तुमचं स्वागत आहे. एक ते एक हजार पर्यंतचे पाढे आपण सिंपल ट्रिकने फक्त दोन सेकंदात कसे क्रिएट करू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासोबत तुम्हाला मी अशा छान दोन तीन ट्रिक्स अशा सांगणार आहे की तुमचं कॅल्क्युलेशन हे खूप फास्ट होईल. त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत बघा, स्किप करणार तर नुकसान तुमचंच होणार आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया नेमकी पाढे तयार करण्याची ट्रिक काय. आपण सो-, सोप्याकडून कठीणाकडे जाऊ. पहिले आपण सोपा पाढा तयार करण्याची ट्रिक ही समजून घेऊ. ठीक आहे, आपण बाराचा पाढा तयार करून बघू, ट्रिक यूज करू. तर तुम्हाला सिंपल बारा लिहून घ्यायचं आहे, एक आणि दोन थोड्या डिस्टन्समध्ये लिहायचं आहे. तर मित्रांनो, या साईडला तुमचा येईल एकाचा पाढा आणि या साईडला येईल दोनाचा पाढा. तर पहिले आपण एकाचा पाढा राईट करून घेऊ. ठीक आहे, हा झाला एकाचा पाढा. नंतर इथं आपण दोनाचा पाढा राईट करून घेऊ. दोन अंकी संख्या असेल तर त्याच्यात थोडं डिस्टन्स ठेवा. ठीक आहे, तर यात मी डिस्टन्स का ठेवायला लावलं हे तुम्हाला समजेलच. मित्रांनो, हे जे डिस्टन्स ठेवलं आहे आपण दोन अंकी संख्येमध्ये, तिथे तुम्हाला एक हलकीशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे तुम्हाला समजण्यासाठी. जे सिंगल डिजिट आहे ते जसे त्या तसे आपल्याला लिहायचे. वन टू चोवीस छत्तीस अठ्ठेचाळीस बार चौक अठ्ठेचाळीस. आणि हा इथं जी आपण लाईन ड्रॉ केली आहे तिथून, म्हणजे जिथं दोन अंकी संख्या आल्या आहेत तिथून आपण लाईन ड्रॉ केली आहे का, तर आपल्याला ह्या संख्यांची ॲडिशन करायची असणार आहे. तुम्हाला समजण्यासाठी ॲडिशनचं बेरजेचं चिन्ह आपण लिहून घेऊ. तर बेरीज पाच अधिक एक सहा, हा शून्य जसाचा तसा लिहायचा आहे.
बारा पंचे साठ. नंतर पुढचं सहा अधिक एक सात, सात लिहून घ्यायचा, दोन जसाचा तसा, सात अधिक एक आठ, चार जो युनिट डिजिटला आहे तो जसाचा तसा आपल्याला ॲज सेम टू सेम लिहून घ्यायचा आहे. एट प्लस वन नऊ, सहा जसाचा तसा, नऊ अधिक एक दहा, हा आठ जसाचा तसा, दहा अधिक दोन बारा आणि हा शून्य. हा झाला आपला बाराचा टेबल तयार. काय ट्रिक यूज केली आहे? बारा आहे, थोडं डिस्टन्सवर लिहून घ्यायचं आहे. एकाचा पाढा तुम्ही इथं राईट करणार, त्यानंतर तुम्ही दोनाचा पाढा सुद्धा राईट करणार. जिथं सिंगल डिजिट आहेत त्याला तर काही प्रॉब्लेम नाही, ते आपण ॲज it is लिहून घेऊ. जिथं टू डिजिट संख्या तयार होतात येत आहेत तिथं आपल्याला फक्त एक हलकीशी लाईन ड्रॉ करायची आपल्या अंडरस्टँड होण्यापुरता. तर त्या पुढच्या संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. लास्ट युनिट डिजिट जो असेल तो आपल्याला जसाचा तसा लिहायचा आहे आणि पुढचे जे संख्या आहेत त्यांची ॲडिशन करायची आहे. तर या पद्धतीने आपण ॲडिशन केली आणि युनिट डिजिट लास्ट डिजिट जसाचा तसा आपण लिहिला आहे. तुमचा हा बाराचा टेबल तयार झाला आहे. बाराचा पाढा मोस्टली तुमचा तर पाठच असेल, जर नसेल तर ही ट्रिक सिंपल ट्रिक यूज करून आपण पाढा तयार करू शकतो. यासाठी तुम्हाला दोन ते दहा पर्यंतचे पाढे हे पाठ असणं गरजेचं आहे. जर तुमचे हे पाढे पाठ नसतील, याच्यासुद्धा अजून छोट्या ट्रिक्स short tricks तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत, त्या मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ओके, तर आपण बघूया. आता हा झाला सोपा होता बाराचा पाढा. त्यानंतर आपण आता पुढचा कुठला तरी एक रॅन्डम नंबर घेऊ आणि त्याचा पाढा तयार करण्याचा प्रयत्न करू याच ट्रिकने. ओके मित्रांनो, मी म्हटले की कुठल्याही संख्येचा पाढा आपण तयार करू शकतो या ट्रिकने. तर आता आपण बघू, एक संख्या घेऊ. चला आपण फोर्टी थ्री घेऊन बघू. त्रेचाळीसचा पाढा आपण इथं तयार करू. त्रेचाळीसचा पाढा तर कुणाचा पाठ नसेलच, आपले दहा पर्यंत जेमतेम पाढे पाठ असतात, तर त्रेचाळीसचा कुठे राहिला? त्यासाठीच ही ट्रिक आहे. मी म्हटले चाराचा पाढा लिहून घ्यायचा आहे, तीनाचा पाढा लिहून घ्यायचा आहे. चाराचा पाढा आपण लिहून घेऊ. हा झाला तुमचा चाराचा पाढा तयार. तीनाचा पाढा पण पाठ असेलच तुमचा. तीनाचा पाढा आपण या साईडला लिहून घेऊ. जिथं टू डिजिट नंबर येतील या साईडला ते थोडी डिस्टन्समध्ये आपल्याला लिहायचे आहेत.
इथं आपण थोडं डिस्टन्स केलंय, तिथं आपल्याला समजण्यासाठी आपण एक हलकीशी लाईन ड्रॉ करून घेऊ. हा झाला तुमचा चाराचा आणि तीनाचा टेबल तयार. ही लाईन आपण ड्रॉ केली आहे. तुम्हाला समजण्यासाठी आपण इथं चिन्ह, बेरजेचं चिन्ह सुद्धा घेऊन घेऊ, समजायला सोपं होईल. तर त्रेचाळीसचा पाढा असा, चार तीन फोर्टी थ्री त्रेचाळीस, शहाऐंशी, एकशे एकोणतीस, त्रेचाळीस चोक. आता काय येईल, त्रेचाळीस चोक सोळा अधिक एक म्हणजे तुमचा झाला सतरा, दोन हा जसाचा तसा, वीस अधिक एक एकवीस येतो, हा पाच जसाचा तसा, चोवीस अधिक एक पंचवीस, आठ जसाचा तसा, अठ्ठावीस अधिक दोन तीस, हा एक जसाचा तसा लिहून घ्यायचा, बत्तीस अधिक दोन चौतीस, चार जसाचा तसा, छत्तीस अधिक दोन अडोतीस, सात जसाचा तसा, आणि चाळीस अधिक तीन त्रेचाळीस, शून्य जसाचा तसा. झाला की नाही तुमचा त्रेचाळीसचा पाढा सुद्धा तयार. तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही क्रॉस चेक करून एकदा बघू शकतात. त्रेचाळीसचा पाढा हा आपण या ट्रिकने सुद्धा तयार केला आहे की नाही मित्रांनो, जादुई ट्रिक. असेच मोठे नंबर्स घेऊन तुम्ही पाढा तयार करू शकता सिंपल एका ट्रिकने. अजून बघायचं आहे, चला तर मग अजून एक नंबर घेऊ आणि त्याचा आपण पाढा तयार करून बघू. मित्रांनो कुठला नंबर घ्यायचा सांगा पाहू तुम्ही. आपण घेऊ थोडी मोठी संख्या घेऊ, नाईन्टी एट घेऊ. नाईन्टी एटचा आपल्याला टेबल तयार करायचा आहे. नवाचा टेबल या साईडला, आठाचा टेबल या साईडला. नवाचा टेबल आपण पहिले राईट करून घेऊ. नवाच्या टेबलची एक सोपी ट्रिक आहे, त्याच पद्धतीने आपण नऊचा टेबल लिहून घेऊ. नवाचा टेबल लिहिला, आठाचा टेबल आपल्याला आता लिहायचा आहे. हा झाला तुमचा आठाचा टेबल. आठाचा टेबल आपण लिहून घेतलाय. आपल्याला समजण्यासाठी इथं तुम्हाला एक लाईन ड्रॉ करायची आहे.
आपल्याला समजावं म्हणून आपण बेरजेचं साईन सुद्धा इथं. तुमचा ना पाढे तयार करण्याचा स्पीड वाढला तर तुम्हाला एवढं करत करत बसण्याची गरज नाहीये. सिंपल फटाफट तुम्ही राईट करू शकतात. नाईन्टी एटचा टेबल आहे नाईन एट, अठरा अधिक एक एकोणावीस, सहा जसाचा तसा, सत्तावीस अधिक दोन एकोणतीस, चार हा जसाचा तसा, छत्तीस अधिक तीन एकोणचाळीस, दोन जसाचा तसा, पंचेचाळीस अधिक चार एकोणपन्नास, शून्य जसाचा तसा, चोपन्न अधिक चार अठ्ठावन्न, आठ हा जसाचा तसा, त्रेसष्ट अधिक पाच सहा जसाचा तसा, बहात्तर अधिक सहा अठ्ठ्याहत्तर, चार जसाचा तसा, एक्क्याऐंशी अधिक सात अठ्ठ्याऐंशी, दोन जसाचा तसा, नव्वद अधिक आठ अठ्ठ्याण्णव. हा झाला तुमचा अठ्ठ्याण्णवचा टेबल तयार. किती सोपा आहे. अठ्ठ्याण्णवचा टेबल सुद्धा आपण याच ट्रिकने सॉल्व्ह केला. हे तर झालं पाढा तयार करण्याची ट्रिक, जी की तुम्हाला समजलीच असेल. आपण म्हटलं ही झाली दोन अंकी संख्येचा पाढा. जर आपल्याला सपोज तीन अंकी संख्येचा पाढा घ्यायचा आहे, म्हणजे जसं की अठ्ठ्याण्णव, जसं की आपल्याला नऊशे सत्याऐंशीचा पाढा तयार करायला लावला, मग काय करणार? त्यासाठी सुद्धा हीच ट्रिक तुम्ही यूज करू शकता. पण इतक्या मोठ्या टेबलची काही गरज नाही पडत. तुम्ही पहिले याची प्रॅक्टिस करा, मग तिकडे वळू. त्याची पद्धत सुद्धा तुम्हाला सांगते मी. तुम्हाला नाही तर सत्या साताचा पाढा पहिले लिहावा लागेल, नंतर इकडून आपण अठ्ठ्याण्णवचा पाढा लिहू आणि साताचा टेबल, मग त्यात ही ॲडिशन होईल, last digit as it is आपण लिहू. अशाच सेम ट्रिकने याचा पाढा सुद्धा आपण तयार करू शकतो. फॉर एक्झाम्पल नाईन्टी एटचा आपण आता तयार केलाच आहे, याला फक्त साताचा टेबल तुम्हाला जोडायचा आहे आणि तुम्हाला नाईन हंड्रेड एटी सेवनचा म्हणजे नऊशे सत्याऐंशीचा टेबल तुम्हाला याच पद्धतीने मिळेल. जर तुम्हाला अजून याची प्रॅक्टिस करायची असेल किंवा अजून एक्झाम्पल्स बघायचे असतील टेबल तयार करण्याचे, तर मी ऑलरेडी व्हिडिओ यावर सुद्धा एक अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी I बटनमध्ये देते, तर तो सुद्धा तुम्ही बघू शकता, म्हणजे तुमची अजून खूप प्रॅक्टिस होईल. मित्रांनो, मी सुरुवातीला काय म्हटले होते की तुम्हाला छोट्या छोट्या खूप साऱ्या अशा स्पीड वाढवण्यासाठी ट्रिकसुद्धा मी शेअर करणार आहे. आता ही ट्रिक तर शेअर केली, या ट्रिकमध्ये काय आपण पाढा लिहून घेतला, हा तुमचा पाठ झाला का? नाही ना. ही तर झाली सिंपल कुठला तरी नंबरचा एक नंबरचा पाढा तयार करण्याची ट्रिक. रँडम नंबर आपल्याला कोणी दिला की त्याचा पाढा कसा तयार करायचा हे तर आपण लिहून दाखवू. ही ट्रिक तुम्हाला समजली, तुम्ही हा पाढा लिहून दाखवणार. पण तुम्हाला जर मधलंच रँडम विचारलं कुठल्या तरी की बाबा अठ्ठ्याण्णव साते किती होतात, अठ्ठ्याण्णव साते किती होतात, तर काय करणार? एवढा पाढा लिहित बसणार, किती टाइम तुमचा वेस्ट होईल. आणि परीक्षेत एवढा टाइम कोणीच देत नाही. आपल्याला क्विक सोल्युशन हवे असतात, त्याच्यासाठी short tricks असतात, त्याच तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे. ही झाली तुमची टेबल लिहिण्याची ट्रिक. मित्रांनो लक्ष द्या, तुम्हाला जर पर्टिक्युलर विचारलं की सांग बाबा त्रेचाळीस चौक किती झाले किंवा एकशे तीन दोने किती, या मोठ्या मोठ्या संख्ये आपण अशा तोंडपाठ कशा सांगणार, तर त्यासाठी सुद्धा ट्रिक आहे, त्याच ट्रिक आपण बघू. मित्रांनो एक्झाममध्ये तुमच्याजवळ टाइम खूप कमी असतो. तुम्ही कुठल्याही एक्झाम द्या, स्कूलची एक्झाम असो किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो, तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं असतं. तर त्यासाठी एवढा लेंथी ट्रिक तर काही आपण यूज नाही करू शकत. अठ्ठ्याण्णव चौक किती झाले, तर मित्रांनो तुम्ही सिंपल जी मल्टिप्लिकेशनची पद्धत आहे ना तीच यूज करा, त्याला खूप टाइम कमी लागतो. आपल्याला वाटतं की खूप टाइम लागतोय, पण ती तुमचा टाइम वाचवेल. सिंपल तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. मी अजून दो, दोन ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही तुम्हाला सोपी वाटत असेल तर तुम्ही ही यूज करा. कसं, आठ चौक बत्तीस, तीन हजारा, चार नऊ छत्तीस, छत्तीस आणि तीन किती झाले एकोणचाळीस. तर अठ्ठ्याण्णव चौक तीनशे ब्याण्णव आहे का? बरोबर, तुमचा आन्सर आलेला आहे. मग ही एवढा टेबल लिहून तुम्ही ही संख्या सांगणार तर किती मूर्खपणा आहे. त्यामुळे सिंपल जे विचारलं गेलं आहे शॉर्टकट इतका टेबल बनवायची गरज नाही. हे फक्त झाली तुमची पाढा राईट करण्याची ट्रिक की कुठल्याही नंबरचा पाढा तुम्हाला कोणी विचारला की हो बाबा मला तयार करता येतो, मला माहिती आहे, तुम्ही ही सिंपल ट्रिक यूज करू शकता. बट तुम्हाला असं पर्टिक्युलर विचारलं तर तुम्ही अशी मल्टिप्लिकेशन करा. ही झाली एक पहिली ट्रिक, ठीक आहे. त्यानंतर दुसरी ट्रिक आहे, तुम्हाला असंच अठ्ठ्याण्णव पंजे, अठ्ठ्याण्णव पंजे किती? मित्रांनो दोन नंबरची ट्रिक आहे, तुम्ही ह्या पद्धतीने हे करू शकता ती ट्रिक. पाच नऊ नवा पाचा पंचेचाळीस, हे आले पंचेचाळीस. पंचेचाळीसला पंचेचाळीस नका मानू, पंचेचाळीसला चारशे पन्नास माना, म्हणजे या संख्येसोबत झिरो जोडा. हं? एक्सप्लेन करते, प्रॅक्टिस करणार तर खूप सोपं होईल तुम्हाला ही ट्रिक सुद्धा. नंतर पाचा आठे, पाचा आठे चाळीस, तर चाळीस इथं लिहा आणि यांची बेरीज करा. शून्य पाच आणि चार नऊ, चार जसाचा तसा. हे आन्सर अठ्ठ्याण्णव पंचे चारशे नव्वद येतंय का? आलं आलं आन्सर आलं. मी काय केलं सिंपल ही ट्रिक, या ट्रिकमध्ये काय केलं, पाचाचा गुणाकार नवाशी केला पहिले, पाच नऊ पंचेचाळीस, त्याला फक्त शून्य जोडला, म्हणजे पंचेचाळीसला पंचेचाळीस न मानता चारशे पन्नास मानलं. त्यात पाचाने आठाला गुणले, पाचा आठे चाळीस, चाळीस लिहून घेतला, चारशे पन्नास मध्ये चाळीस मिळवले, चारशे नव्वद झाले, चारशे नव्वद हे त्याचा आन्सर झाला. ही आहे तुमची दुसरी ट्रिक, ही सुद्धा खूप सोपी आहे. तुम्ही प्रॅक्टिस करणार तर याचा तुमचा स्पीड वाढेल. ही मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगते, त्यासाठी मी हळूवार सांगते, नाहीतर हे कॅल्क्युलेशन खूप फास्ट करू शकता तुम्ही प्रॅक्टिस केली तर. मित्रांनो, ही झाली दुसरी ट्रिक. अजून एक ट्रिक, तीन नंबरची ट्रिक. तीन नंबरची ट्रिक तुम्ही कुठल्या कुठल्या पद्धतीने एक पर्टिक्युलर नंबर टेबलमधून काढू शकता, त्याच्या ट्रिक. पहिली सिंपल मल्टिप्लिकेशन केली, त्यानंतर आपण काय केलं, मल्टिप्लाय केलं, त्याला झिरो जोडला, प्लस प्लस केली आणि मग व्हॅल्यू काढली आहे. नंतर तीन नंबरची ट्रिक सुद्धा अजून खूप सोपी आहे. तर आपण म्हटलं की अठ्ठ्याण्णव मला आठ आहे, अठ्ठ्याण्णव आठ आहे किती, काय करणार, अठ्ठ्याण्णव आठ आहे किती? सिंपल तीन नंबरची ट्रिक अशी आहे, सिंपल तुम्ही आठ नऊ बहात्तर लिहायचं आहे. आठ नऊ बहात्तर, आठू आठू चौसष्ट, दोघं नंबर आपण असे लिहून घेतले, आठ नऊ बहात्तर, आठू आठू चौसष्ट. तर यात सिंपल लाईन ड्रॉ करा आणि ह्या जो डिजिट आहे त्याला बहात्तर मध्ये ॲड करा. बहात्तर प्लस सहा किती झाले, बहात्तर आणि सहा अठ्ठ्याहत्तर, चार हा तुमचा जसाचा तसा येईल, जसाचा तसा आला. काय व्हॅल्यू आली? सातशे चौऱ्याऐंशी. अठ्ठ्याण्णव आठे सातशे चौऱ्याऐंशी येत आहे का पाड्यामध्ये? सातशे चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव आठे सातशे चौऱ्याऐंशी ही व्हॅल्यू सुद्धा तुम्हाला मिळाली. काय केलं मी या ट्रिकमध्ये? जसं या ट्रिक ही ट्रिक जी आहे टेबल तयार करताना सेम तीच यूज केली आहे, फक्त पर्टिक्युलर नंबरसाठी. अठ्ठ्याण्णव आठेसाठी यूज केली. अठ्ठ्याण्णव आठे पहिले काय केलं, आठ नऊ आठ नऊ बहात्तर, नंतर आठू आठू चौसष्ट, एक लाईन ड्रॉ केली सिंपल, त्यांची पुढच्या संख्यांची ॲडिशन केली आणि लास्ट डिजिट जे आहे युनिट डिजिट जसं तसं लिहिलं आहे. आहे की नाही सोपी ट्रिक? अजून बघू मित्रांनो, मी तुमच्यासोबत तीन ट्रिक शेअर केल्या. तिन्हींपैकी जी तुम्हाला सोपी वाटेल तिची तुम्ही प्रॅक्टिस करा. हे मग तुम्ही प्रॅक्टिस करणार ना तर पुढे जाऊन तुम्ही माइंडमध्येच कॅल्क्युलेशन करणार आणि बिलकुल काही सेकंदात तुमच्याजवळ आन्सर असेल. ह्या ट्रिक यूज करा. एक्झामला जाताना एक्झाममध्ये ह्या ट्रिक यूज करणार तर तुमचा टाईम खूप वाचणार आहे. किंवा इतर कुठल्या गोष्टी असतात, मार्केटमध्ये जातो किंवा कुठे असतो तर आपल्याला यांची गरज पडते. जर ह्या ट्रिक तुम्हाला माहीत असेल तर तुमचा खूप फायदा होईल. अजून आपण एक्झाम्पल बघूया त्या ट्रिक यूज करून. मी घेतला त्रेचाळीस, जो आपण सुरुवातीला टेबल तयार केला, त्रेचाळीस त्याचा नंबर त्रेचाळीस मल्टिप्लाय बाय फोर काय येईल? तीन नंबरची ट्रिक जी सांगितली आहे ती यूज करून मी तुम्हाला सांगते आन्सर. पहिले चार चौक सोळा, चार त्रिक बारा, यात लाईन ड्रॉ करणार आणि ह्या संख्यांची ॲडिशन होईल सतरा, दोन ॲज it is. आलं की नाही तुमचा आन्सर? त्रेचाळीस चौक, कॅल्क्युलेटरवर करून बघा, आन्सर हेच येईल. अजून एक घेऊ एक्झाम्पल, अजून दोन चार अजून दोन चार एक्झाम्पल याचे आपण सॉल्व करू. Fifty two multiply by six, बावन्न सक, बावन्न सक किती? बावन्नचा पाढा पाठ आहे का? नाही ना, मग कसं काय सांगणार? ही ट्रिक यूज करा. बावन्न सक सहा, सहा पंचे तीस आणि सहा दुने बारा. इथं लाईन ड्रॉ करणार, यांची ॲडिशन करायची, तीस आणि एक एकतीस, दोन जसाचा तसा, तीनशे बारा हे आन्सर येईल. बावन्न सक तीनशे बारा.
चौऱ्याऐंशी गुणिला नऊ. आता इथं तर काही आपण चौऱ्याऐंशीचा पाढा लिहून आणि मग नाईन पर्यंत चेक करू, मग तेव्हा ती व्हॅल्यू काढू, असं तर काही करणार नाही. मी तुम्हाला ट्रिक सांगितली, तीच ट्रिक यूज करा. नऊ आठे बहात्तर, नऊ चौक छत्तीस. लाईन ड्रॉ करा, ॲडिशन करा, बहात्तर आणि तीन पंच्याहत्तर, सहा जसाचा तसा. चौऱ्याऐंशी गुणिला नऊ सातशे छप्पन. येत आहे की नाही आन्सर? किती क्विक आहे. या ट्रिकने तर आपण सॉल्व्ह केलं. ती जी मी तुम्हाला दोन नंबरची ट्रिक सांगितली, ट्रिक नंबर टू टू जी सांगितली मी तुम्हाला, तिच्याने पण आपण सॉल्व्ह करून बघू. संख्या घेऊ बत्तीस गुणिला सात, बत्तीस गुणिला सात, बत्तीस साते किती होतात? सात त्रिक एकवीस, एकवीसला एकवीस नका मानू, दोनशे दहा माना, शून्य जोडा, सात धुने सात धुने चौदा, यांची बेरीज करा. आन्सर दोनशे चोवीस येत आहे की नाही ते बघा. बत्तीस साते दोनशे चोवीस, पाच सक तीस, तीसला तीस नका मानू, तीनशे, शून्य जोडला, पाचा पाचा पंचवीस. मित्रांनो यांना ॲड करायचं आहे, फाईव्ह टू थ्री, पासष्ट पाचा तीनशे पंचवीस. आहे की नाही सोपी ट्रिक? अशाच पद्धतीने या ज्या मी तुमच्यासोबत ट्रिक शेअर केल्या त्यांची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून तुमचा पाढ्यांचा जो स्पीड आहे तो वाढेल आणि तेच तुम्हाला एक्झाम्समध्ये कामात येईल. त्यासाठी ह्या ट्रिक्सचा खूप प्रॅक्टिस करा. जर हा व्हिडिओ पालक तुम्ही बघत असाल तर आपल्या मुलांना ह्या ट्रिक्स सांगा, त्यांना समजून सांगा की या ट्रिक्सने सुद्धा खूप सोपं होऊ शकतात. टेबल म्हणजे खूप बोरिंग वाटतं किंवा पाढे पाठ करणं हे काय लहानपणापासूनच आहे असं आपल्याला वाटतं, पण पाढ्यांचा रोल खूप इम्पॉर्टंट आहे. मॅथ्समध्ये पाढ्यांचा रोल खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या रिअल लाईफमध्ये सुद्धा आपल्याला खूप ठिकाणी त्याचा यूज वापर करावा लागतो. तर पालक मित्रांनो हो, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या मुलांना ह्या ट्रिक शिकवा आणि त्यांच्यासोबत हे गेम्स खेळायचा प्रयत्न करा. या जो टेबलच्या ट्रिक्स आहेत त्याचे छोटे छोटे गेम्स तुम्ही बनवून त्यांच्यासोबत खेळू शकता.
त्या ट्रिक्स त्यांना प्रॅक्टिस करून घ्या. ते प्रॅक्टिस केले की ते माइंडमध्ये कॅल्क्युलेशन कराय करायला लागतील, त्याच्यामुळे त्यांचा स्पीड ॲटोमॅटिक वाढेल. तर टेबलच्या मी तुमच्यासोबत या सर्व ट्रिक्स शेअर केल्या. कुठल्याही नंबरचा कुठलीही संख्या दिली, हो बाबा मला टेबल तयार करता येतो, आहे का नाही ट्रिक तुमच्याजवळ? आता पूर्ण व्हिडिओ पाहिला, स्किप न करता पाहिला तर तुम्हाला फायदा झाला का नाही या गोष्टीचा? कुठल्याही नंबरचा तुम्ही टेबल आता तयार करू शकताय. त्यानंतर तुम्हाला पर्टिक्युलर संख्या कोणी विचारली टेबलमधली, तीही सुद्धा तुम्हाला सांगता येते. तीन मेथड सांगितल्या मी, तीन ट्रिक्स सांगितल्या. तीनपैकी तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही यूज करू शकता तुमचं कॅल्क्युलेशन फास्ट होण्यासाठी. त्यासाठी या गोष्टींची प्रॅक्टिस करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा. तुम्हाला काही डाऊट असतील तर त्यातसुद्धा तुम्ही शेअर. मी अशाच पद्धतीने मी खूप साऱ्या छोट्या छोट्या ट्रिक्स तुमच्यासोबत घेऊन येणार आहे या सिरीजमध्ये. भेटूया आता डे थ्रीला. तोपर्यंत या टेबलची प्रॅक्टिस करून ठेवा.